ज्ञानेश्वरी
काय करायचंय? गवार केली आज. गवार.
गवार गवार नाही बाळा ती, ती ह्या बिंच आहे तसलं गवारी सारखंच करावं लागतं.
मग काय? गवारीसारखं दिसतंय.
काल दिदीची मम्मी घेऊन आलती कांद घामेल बर, आणि ती आलते त्यांच्यात होतं कांद, ती काढून घेऊन आलत्या पार, तर काटून ठेवलं. आणि हे रात्री दिवस मावताना काल त्यांनी आणलं होतं, तसंच नीट करायचं राहिलं होतं. मग आता ते नीट केलं, नीट करून शिजाय घातलं, म्हणजे फोडणी टाकून गवारीसारखं, आणि घेऊन धार काढून जाऊन आली. धार पण झाली आता काढून, म्हणलं आता भाजी शिजली तवर आता तर भाकरी करायच्या. भाकरी भाजत भाजत तुम्ही जेवताल म्हणजे गरम गरम. हं तवर आजीन बापू येते तीच. बापू मग दुपारीच गेलता आणायला, आता गुलपायला होत्या ती, पण जेवण हे करून यायच्यात. आताच फोन आलता होय यांना.
हम्म.
आता म्हणजे त्याच्यावर बरंच तास तासभर होत आलं, आले असत्यान पार जवळ जवळ येतेलीच, त्याच्यामुळं त्यांना उशीरच झाला आहे. आपला तवर स्वयंपाक होतोय तवर येसतो त्यांचं येतात ते दोघं. तिकडं जेवाय जायचं राहिलंच पण पप्पांना बोलव म्हणा, आता भाकर भाजते, जेवून घ्या तुम्ही सगळे लगेच.
हम्म. बर.
हं? मांजराला दूध ठेवायचं राहिलं, आता धार काढली पण ती गेली होती कुठं. आता मी ठेवली बादली त्याला पातेल्यातलं, तर त्या पातेल्यात दूध गाळून ठेवले ना ते तिला होत थोडं.
बर.
हं?
हम्म.
ती वरडत नाही तर तिला कसं थोडं तरी दूध ठेवावं लागतं. तो बिस्किट घेऊन गेली तिथं, आता ती बिस्किट खाईन, पण तिला बिस्किट खाल्लं काय खाल्लं तरी दूध ठेवावं लागतं, तिला सवय लागली दुधाची. हाय ना, प्यायचंय होय दूध, प्यायचंय का? नसलं प्यायचं तर राहून दे मग. कोपऱ्यात बसली जाऊन हिंडती कुठं पण हिंडती, हिंडून हिंडून येते, पण कुत्री दिसली ना आव
मी मगाशी एक कप भरून दूध पिलं.
पेलं तरी मी म्हणलं दूध कुणी सांडलं. बस इथं खाली, चल तू जेवायचंय ना, भूक लागली ना. ए चिऊ इकडे ये की तू. कवाच्या धरण कुत्रीच खेळावती या, मला तर काय कळा नाही तिचं. आणून या घेतलंय, चिवून या घेतलंय, ज्ञानेश्वरी नान नान कुत्री घेऊनच बसते. त्यात तुम्ही काय बारीक आहे का कुत्री खेळवाय आता? हम्म भाकरी थोड्याच करायच्यात, कुत्र्यांना तर भात शिजावलाय, पण तरी एखादी कुत्र्यांना भाकरी करावी, त्या बांधलेल्या कुत्रीला टाकावं लागते.
हे काय?
तिला एक भाकर करायची ना आपल्याच आता चौघांना.
हम्म.
आजी बापू जेवून यायचे तर पैकी बघू आजी आणि बापू कवा येतात बघू, एक दहा पाच दहा मिनिटं वाट
बर.
येतात का काय तर बघू. तेवढा थोडा समाचार बापूचा ना आजीचा. पुरी जेवाय बसलेल्या का म्हणून उठून गेले काय माहित, काय कराय गेले?
जरा नाही.
पाणी प्यायला. कसलं लागतंय अन्न हे कालवण मग कशा होय र, चांगलं लागतंय का?
चांगले.
माझं चाललंय भाकरीला पान लावायचं. छान आत्याची त्यांची वाट बघून बघून दमून गेलो, पण काय ते अजून काय आले नाही तर. होय अण्णा,
हम्म.
कसं काय नाही तर आली काय माहित नाही. असू द्या, तर त्यांना मी म्हणलं होतं दाखवायचं, आलेले पण काय याय नाही ते. तू कुत्री दारातून डोकवते ती. चालल्यात भाकरी आता. अजून दोन कुत्र्यांना एक केली, अजून दोन करायच्यात. पुरी जेवत्यात. ज्ञानेश्वरी गेली जार घ्यायला, तिकडं बाहेर जारवाला आलाय. जाता जाता का पळत गेलती तुम्हाला सांग, पाणी प्यायला गेलती होय.
पाणी प्यायला.
आणि चंद्र बघा, पुरा चंद्र झालाय, कारण का काल पौर्णिमा होती, कालच लागलेली, ते आज संपली.
मग काय आणलं?
आता कुठं चालली आता जाता जाता?
पाणी आलं की
जारच घेऊन यायचं ना तुम्ही दोघींनी.
झोपतो का?
ते उलताना दे इकडं,
चिवणी आणली.
बसा खाली, हळू हळूच हळू बस खाली.
अरे, तुला नीट पकडता येत नाही का?
हम्म, भांडणं खेळ नका.
नाही येत.
उलताना द्या मला, भाकरी उलटायची. बरं राहून दे. यो जळून गेली भाकरी सगळी,
तर ती कडवट लागल तुला तर.
तिथंच ठेव. हा का ती भाकरी कुत्र्याची आहे, तर राहून दे.
अय्यो. अगं असं सरक ना का?
यो हिला दूध ठेवायचं राहिलं त्यांना, तर दूध ठेवलंच नाही. थोडंसं वत की तिला. त्यांना मला ही भाकर मळायची आहे. ह्यांचं वडावडी चालली सगळ्यांची. मोडलेल्या सगळ्या भाकरी मोडू नका.
डिश कुठे?
हयात हड चल, सगळे जेवत्यात, असू द्या, आता मी करते भाकरी.
काय झालं?
तिला म्हणलं त्याच भांड्यात घ्यायचं.
आजीन ती पण आली म्हणलं आत्ताच.
आली बाबा, गार लय लागलं. ते ऐका ना, जेवण जा जेवण जा. दिदाने घातला कुटाणा स्वयंपाकाचा, म्हणजे जेवण जा. लवकरच निघालो होतो पण नाही तिची पावभाजी पावभाजी तिची पळापळी म्हणलं नको तरी बी ऐका ना. गावात गेली, सामान घेऊन आली, पावभाजी केली. तिथून पुढं ते आल्यावर त्यांची दिदाबाईची तयारी.
म्हणलं मला गार लई लागत होती. पडशीने जमाना रात्री बी वेगळा अजून बी तिकडेच होतो शेटपाळ्यात. उशीर झाला लय.
अरे तसं का करतोय?
अगं पायावर काहीतरी गेलं गत झालं.
मुंग्या चढल्या असत्या ला, काळ्या मुंग्या आहेत तिथं. काळ्या मुंग्या बाहेर.
मग इतक्या पडेल पडेल कुठं चालला, आड्याला आड्याला ये की व्हायचं.
माणसं दिसणार का तुला?
असं दिसा नाही ना.
मग तिकडं उजाडा थांबायचं ना, म्हणजे दिसणं व्हायचं चांगलं.
मग तसं हे दिसली नसती ग.
पप्पाला जेवायला बोलव.
बर.
काय म्हणतो?
काय?
मी पण आता जेवाय बसणार आहे.
त्यातला लाडू काढून सगळ्यांनी प्रसाद.
बर असू द्या.
अण्णा जेवला का तू?
हा आताच.
अरे वडापाव आणायचा होता पण ते बंद झालं.
जेव इकडे ग.
मग म्हणलं आता मरू दे.
तुमची बघ कुत्रे बशी बघ.
पलीकडचं असतं की चालू?
चिऊ!
पड्याखालचंच बंद होत,
हेराबाईचं.
बंद होत.
आलो आलो. मग इकडं केलं का? आलो. मग असं केलं का?
बरं असू
त्यांनी बंद आहे होत.
कुत्र्याची मम्मी घेते का का पप्पी घेते?
काय करताय त्या कुत्र्यांना र? बघ की त्यांचं बाहेर कसं चाललंय या.
मम्मी आला नाव सांगत असते तुझं.
कुत्रीच खेळावते ते उठल्यापासून नुसती.
बरं असून द्या, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आली बाया गावावनं मांदाळ हिंडून जास्त सर्दी आणली या.
काय होतं राशींचं?
अरे शक्ती होती देवीची.
कसले शकते?
शक्ती असते की पंधरा वर्षातनं इथे दहा वर्षातनं देवीच्या ती विधी करते.